नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राज्यातून सर्वात मोठी बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. महाराष्ट्रात काही ठिकाणी बंद, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. अहिल्यानगरच्या राहुरीमधील एका तालमीत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली, त्यामुळे राज्यातील काही भागात बंद पाळण्यात आलेला आहे. राज्यात आज सत्तावीस मार्च या ठिकाणी राहुरी तालुका पूर्णपणे कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. तसेच बुधवारी राहुरीत मोठा तणाव देखील निर्माण झाला होता. नागरिकांनी एकत्र येत नगर मनमाड हायवे देखील रास्ता रोको केला होता. आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. याच घटनेच्या निषेधात आज राहुरीत पूर्णपणे बंद पुकारण्यात आलेला आहे आणि या बंदला राज्यातील येथील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या आणखीन दिवसांमध्ये काही तणाव निर्माण होऊ नये म्हणून पोलीस यंत्रणा देखील सतर्क आहे. आपल्याला काय वाटतं याबद्दल कमेंट करा. त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.